10 पिंजरे, ड्रोन कॅमेऱ्याच्या घिरट्या सगळ्यांना हुलकावणी देत नरभक्षी बिबट्याने दोघींचा फडशा पाडला. अहिल्यानगरमधील या गावात थरार. अहिल्यानगरमधील कोपरगाव तालुक्यातील येसगाव या शिवारात नरभक्षी बिबट्याने थरार मांडलाय. 10 पिंजरे, ड्रोन कॅमेऱ्याच्या घिरट्या, जाळ्या, जवळपास 50 कर्मचारी बिबट्याचा शोध घेत आहेत. असे असूनही याला हुलकावणी देत बिबट्याने 5 दिवसात दोघींचा बळी घेतलाय. 5 नोव्हेंबर रोजी नंदिनी प्रेमदास चव्हाण या 3 वर्षीय चिमुरडीचा बळी घेतला. या घटनेला आठवडाही उलटला नाही तोच 10 नोव्हेंबरला नरभक्षक बिबट्याने शांताबाई अहिलू निकोले या 60 वर्षीय महिलेला ठार केले. शांताबाई या घरासमोरील शेतात जनावरांसाठी गवत कापत होत्या. त्याचवेळी कापसाच्या शेतात लपलेल्या बिबट्याने शांताबाईवर हल्ला केला. घास पिकात त्यांना बिबट्याने ओढत नेले. नागरिक धावले, बिबट्याने त्यांना सोडून पळ काढला, परंतु शांताबाईचा जागेवरच मृत्यू झाला होता. त्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी अहिल्यानगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको करत बिबट्या जेरबंद करण्याची मागणी केली. टाकळी परिसरात वन विभागाने 10 पिंजरे व जाळी लावली. ड्रोन कॅमेऱ्याने त्याचा शोध सुरू आहे. जवळपास 50 कर्मचारी बिबट्याचा शोध घेत असताना बिबट्याने दुसरा बळी घेतला.